हो का खासदार झाल्यानंतर देशाचे केंद्रीय मंत्री झाल्यानंतर पियुष गोयल साहेब खास आपल्या कार्यकर्त्यांना का भेटण्यासाठी आज त्यांचा दौरा होता मागाठाणे विधानसभा क्षेत्रामध्ये आज आमच्या संपर्क का कार्यालयामध्ये ते आले आणि जवळपास तीन चार तास सहा सात वॉर्डांमधल्या प्रत प्रत्येक कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला इथले प्रश्न समजून घेतले आणि त्यांच्या नजरेत उत्तर मुंबई किंबवना मागाठ्याने कशा पद्धतीनं विकसित करायचं आहे ते सांगून कार्यकर्त्यांनाही विश्वास दिला आणि कार्यकर्तेही खुश आहेत की खरं म्हणजे देशाचे केंद्रीय मंत्री झाल्यानंतर ते व्यस्त राहतील देशाचा कारभार आहे पक्षाचा कारभार आहे तथापि ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत अवलं केली त्या कार्यकर्त्यांचे आभार मला मानायचे आहेत या भूमिकेतना ते आले त्यामुळे आम कार्यकर्ते आमचे खुश आहेत कार्यकर्त्यांना एक वेगळी ऊर्जा आज त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेली आहे आणि ती ऊर्जा घेऊन कार्यकर्ते जोरात त्या ठिकाणी काम करतील आणि इथल्या जनतेला गतीनं विकास देण्याचं काम या ठिकाणी करतील